सुट्टीचा दिवस असो किंवा कुठलाही दिवस असो, पोह्यांचा नाश्ता करण्याची मजाच काही वेगळी असते. तर मग पोह्याचा अंदाज कसा घ्यायचा आणि पोहे मऊ लुसलुशीत कसे बनवायचे हे आज आपण पाहणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने. तर एका बोलमध्ये दोन वाटी जाडे पोहे घेतलेले आहेत मी. आता आपल्या हाताच्या मुठ्ठीमध्ये जेवढे पोहे मावतील ना तेवढे पोहे एक व्यक्ती खाऊ शकतो असा अंदाज आपण बांधू शकतो. आता सर्वप्रथम आहे ना आपल्याला दोन पाण्याने पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत अलगद हाताने. पोहे आपल्याला अजिबात चोळून धुवायचे नाहीत, नाहीतर पोह्यांचा गिजगा होऊ शकतो. आणि पोहे स्वच्छ धुवून झाले दोन पाण्याने की आपल्याला त्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. मग आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालायची, हळद आणि थोडीशी साखर घात घालायची. अर्धा चमचा साखरेचा वापर मी इथे केलेला आहे. अलगद आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे सगळं आणि बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर कढईमध्ये तेल घालून घ्यायचं. तेल छान गरम झालं की मोहरी घालायची. मोहरी फुटली की मग शेंगदाणे घालायचे. आता शेंगदाणे घालून झाले की ते व्यवस्थित आपल्याला खरपूस असे तेलावरती फ्राय करून घ्यायचे आहेत. शेंगदाणे अजिबात कच्चे ठेवायचे नाहीत, मग त्याला टेस्ट येत नाही. शेंगदाणे खरपूस भाजले गेली ते की त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि कढीपत्ता घालायचा आणि कांदा आपल्याला व्यवस्थित तेलावरती परतवून घ्यायचा आहे. हिरवी मिरची आपल्या तिखटाच्या अंदाजानुसार आपल्याला वापरायची आहे. आता मी गॅस कमी करते. गॅस कमी करून आपल्याला भिजवलेले पोहे घालून घ्यायचे आहेत आणि अलगद आपल्याला पोहे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत. पोहे व्यवस्थित एकजीव करून झाले की आपल्याला पोह्यांवरती झाकण ठेवायचं आहे आणि अगदी दोन मिनिटासाठी आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. वाफ काढून झाल्यानंतर परत एकदा पोहे व्यवस्थित परतवून घेऊया आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. अशा पद्धतीने कांदे पोहे करून तयार झालेले आहेत.